Loksabha निवडणुकीच्या इतिहासात दुसरी सर्वात जास्त काळ चाललेली निवडणूक प्रक्रिया अखेर संपली आहे. 1 जूनला शेवटच्या आणि सातव्या टप्प्यातील मतदान पार पडलंय. यासोबतच मतदान प्रक्रिया संपून आता विविध संस्थांचे एक्झिट पोल देखील जाहीर झालेले आहेत. त्याआधी 1 जूनला दिल्लीत इंडिया आघाडीची बैठक झाली. त्यानंतर झालेल्या पत्रकार परिषदेत काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी असा दावा केलाय की इंडिया आघाडी 295 पेक्षा जास्त जागा जिंकेल. पण एक्झिट पोल्सनं इंडिया आघाडी किंवा NDA आघाडीला किती जागा दिल्यात? भाजप आणि काँग्रेसचे आकडे काय सांगतायत? एकंदरीत विविध राज्यात एक्झिट पोलनं कोणाला किती जागा दिल्यात? पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. सुरुवात करूया आपल्या महाराष्ट्रापासून. ॲक्सिस माय इंडियानुसार राज्यात महायुतीला 46% मतांसह 28 ते 32 जागा, तर महाविकास आघाडीला 43% मतांसह 16 ते 20 जागा मिळण्याचा अंदाज आहे. भाजपला यावेळी 20 ते 22 जागा, शिंदेंच्या शिवसेनेला 8 ते 10, अजित पवार यांना 1 ते 2 जागा देण्यात आल्यात. महाविकास आघाडीचा विचार केला तर काँग्रेसला 3 ते 4 जागा, ठाकरे गटाला 9 ते 11, तर शरद पवार गट 3 ते 5 जागा जिंकू शकतो असा ॲक्सिस माय इंडियाचा अंदाज आहे. वोट शेअरचा विचार केला तर भाजपला 29% मतं मिळतील असा अंदाज आहे. शिवसेना शिंदे गटाला 13%, शरद पवार गटाला 9%, ठाकरे गटाला 20%, काँग्रेसला 14% मतं मिळतील असा अंदाज व्यक्त करण्यात येतोय. बाकीचे एक्झिट पोल पाहिले तर सी वोटरनं महायुतीला 22 ते 26 तर इंडिया आघाडीला 23 ते 25 जागा दिल्यात. टुडेज चाणक्यनं महायुतीला 28 ते 38 जागा दिल्यात, तर महाविकास आघाडीला 10 ते 20 जागा देण्यात आलेल्या आहेत. टाइम्स नाऊच्या एक्झिट पोलनं महायुतीला 26 तर महाविकास आघाडीला 22 जागा देण्यात आल्यात. एकंदरीत सर्वच एक्झिट पोलनुसार महाराष्ट्रात कट टू कट फाईट असल्याचं दिसून येत आहे. आता महाराष्ट्रानंतर बघूया दक्षिण भारताचे अंदाज काय सांगतायत. सुरुवात करूयात तमिळनाडूपासून. तमिळनाडूमध्ये इंडिया आघाडी 46% वोटशेअरसह 33 ते 37 जागा जिंकेल असा ॲक्सिस माय इंडियाचा अंदाज आहे. यामध्ये द्रमुकला 20 ते 22 जागा तर काँग्रेसला 6 ते 8 जागा देण्यात आलेल्या आहेत. इथं सगळ्यांना भाजप आणि NDA कशी कामगिरी करेल याची उत्सुकता होती. त्यानुसार NDA आघाडी 22% वोटशेअरसह दुसऱ्या क्रमांकावर आहे. मात्र त्यांना फक्त 2 ते 4 जागा मिळतील अशी शक्यता आहे. यानंतर अण्णा द्रमुकला 21% मतांसह 0 ते 1 जागा मिळेल असा ॲक्सिस माय इंडियाचा अंदाज आहे. सी वोटरनं तमिळनाडूत इंडिया आघाडीला 37 ते 39 जागा दिल्यात तर NDAला 0 ते 2. टाइम्स नाऊनुसार तमिळनाडूत इंडिया आघाडी 34 जागा जिंकेल तर अण्णा द्रमुक आणि NDA आघाडीला प्रत्येकी 2 जागा मिळण्याचा अंदाज आहे. टुडेज चाणक्यनं इंडिया आघाडीला 24 ते 34 तर NDAला 6 ते 14 जागा दिलेल्या आहेत. अण्णा द्रमुक 0 ते 2 जागा जिंकू शकतो असा अंदाज आहे. एकंदरीत सर्व एक्झिट पोलनुसार तमिळनाडूमध्ये इंडिया आघाडी जिंकताना दिसतीये, पण त्याचबरोबर भाजप देखील तमिळनाडूत चांगली कामगिरी करेल असे सर्वच एक्झिट पोलचे अंदाज आहेत. तमिळनाडू शेजारील केरळमध्ये UDF आणि LDF यांच्यात प्रमुख लढत होती. ॲक्सिस माय इंडियानं केरळमध्ये काँग्रेसला 13 ते 14 तर UDF आघाडीला 17 ते 18 जागा दिल्यात.
LDF आघाडी 0 ते 1 जागा जिंकेल असा अंदाज आहे. केरळमध्ये सर्वात आश्चर्यकारक निकाल NDAसाठी असतील. भाजप केरळमध्ये 1 ते 3 जागा जिंकू शकतो असा ॲक्सिस माय इंडियाचा अंदाज आहे. आटिंगल आणि तिरुअनंतपुरमची जागा भाजप जिंकू शकतो असं ॲक्सिस माय इंडियाचे प्रदीप गुप्ता यांचा अंदाज आहे. इतर एक्झिट पोल पाहिले तर सी वोटरनं केरळमध्ये UDFला 17 ते 19 तर NDAला 1 ते 3 आणि LDFला 0 जागा दिल्यात. टुडेज चाणक्यनं UDF 12 ते 18, NDAला 1 ते 7 तर LDFला 0 ते 1 जागा दिली आहे. टाइम्स नावच्या एक्झिट पोलने UDFला 14 ते 15 जागा दिल्यात, LDFला 4 तर NDAला 1 जागा दिली आहे. म्हणजे जवळपास सर्वच एक्झिट पोलनं केरळमध्ये यावेळी भाजप खातं उघडू शकतो असं म्हटलंय. केरळ नंतर बोलूयात कर्नाटकबद्दल. ॲक्सिस माय इंडियानुसार कर्नाटकमध्ये 48% वोट शेअरसह भाजप 20 ते 22 जागा जिंकेल, तर त्यांचा मित्रपक्ष JDSला 3 जागा मिळतील. दुसऱ्या बाजूला काँग्रेसला 41% मतांसह 3 ते 5 जागा मिळतील असा ॲक्सिस माय इंडियाचा अंदाज आहे. सी वोटरनुसार NDA 23 ते 25 जागा जिंकेल, तर इंडिया आघाडीला 3 ते 5 जागा मिळू शकतात. टुडेज चाणक्यनं NDA 20 ते 28 तर इंडिया आघाडीला 0 ते 8 जागा दिलेल्या आहेत. टाइम्स नावनं NDAला 23 तर इंडिया आघाडीला 5 जागा दिल्यात. एकंदरीत काय तर कर्नाटकमध्ये भाजपला मोठा फटका बसेल असं बोललं जात होतं, मात्र सर्वच एक्झिट पोलनुसार भाजपला खूप मोठा लॉस दिसत नाहीये. कर्नाटक शेजारील आंध्र प्रदेशमध्ये ॲक्सिस माय इंडियानं NDAला 21 ते 23 जागा दिल्यात, तर YSR काँग्रेसला 2 ते 4 जागा मिळतील अशी शक्यता वर्तवली आहे. यानंतर सी वोटरचे अंदाज देखील असेच काहीसे आहेत. सी वोटरनं आंध्र प्रदेशमध्ये 21 ते 25 जागा NDAला दिल्यात, तर 0 ते 4 जागा YSR काँग्रेसला देण्यात आल्यात. टुडेज चाणक्यनुसार आंध्र प्रदेशमध्ये NDAला 19 ते 25 जागा मिळण्याची शक्यता आहे, तर YSR काँग्रेसला 0 ते 6 जागांवर समाधान मानावं लागेल. वरील सगळे पोल पाहिले तर NDAच्या बाजूनं असले तरी टाइम्स नावनं मात्र YSR काँग्रेसला जास्त जागा दिल्यात. टाइम्स नावनं NDAला 11 जागा दिल्यात, तर YSR काँग्रेसला 14 जागा मिळण्याचा अंदाज आहे. यानंतर येऊया दक्षिणेतील शेवटच्या तेलंगणामध्ये. तेलंगणामध्ये कट टू कट फाईट दिसतीये. ॲक्सिस माय इंडियानं तेलंगणात भाजपला 11 ते 12 जागा मिळतील असा अंदाज दिलाय, तर काँग्रेसला फक्त 4 ते 6 जागा मिळतील अशी शक्यता वर्तवली आहे. इतरमध्ये BRSला 1 तर MIMला 1 जागा देण्यात आली आहे. सी वोटरनं काँग्रेस आणि भाजप दोन्ही पक्षांना प्रत्येकी 7 ते 9 जागा मिळण्याचा अंदाज व्यक्त केलाय. टुडे चाणक्यनं तेलंगणामध्ये भाजपला 10 ते 14 तर काँग्रेसला 3 ते 7 जागा दिल्यात. टाइम्स नावनं भाजपला 9 तर काँग्रेसला 7 आणि इतरांना 1 जागा दिली आहे. वरील एक्झिट पोलचे अंदाज खरे ठरले तर भाजप तेलंगणात लोकसभेत नंबर 1चा पक्ष होऊ शकतो. दक्षिणेनंतर पाहूयात पूर्व आणि ईशान्य भारतातील जागांचे अंदाज काय सांगतायत. सुरुवात करूया ओडिसापासून. ॲक्सिस माय इंडियानं ओडिसामध्ये भाजपला 18 ते 20 जागा दिल्यात, तर BJDला 0 ते 2 आणि काँग्रेसला 0 ते 1 जागा मिळण्याची शक्यता वर्तवली आहे. सी वोटरनं देखील भाजपला 17 ते 19, BJDला 1 ते 3 आणि काँग्रेसला 0 ते 2 जागा मिळतील असा अंदाज सांगितलाय. टुडे चाणक्यनं भाजपला 13 ते 19, BJDला 2 ते 6 तर काँग्रेसला 0 ते 2 जागा मिळण्याची शक्यता वर्तवली आहे. तर टाइम्स नावनं BJPला 13, BJDला 8 तर काँग्रेसला 0 जागा दिली आहे. वरील सर्वच एक्झिट पोलचा अंदाज खरा ठरला तर भाजप ओडिसात लोकसभेतील सर्वात मोठा पक्ष ठरणार आहे.
ओडिसा शेजारील झारखंडमध्ये देखील NDA आघाडीवर असल्याचं चित्र आहे. ॲक्सिस माय इंडियानुसार झारखंडमध्ये NDAला 48% वोटशेअरसह 8 ते 10 जागा मिळण्याची शक्यता आहे, तर इंडिया आघाडीला 4 ते 6 जागा मिळण्याचा अंदाज आहे. सी वोटरनुसार NDA 11 ते 13 तर इंडिया आघाडीला 1 ते 3 जागा जिंकेल अशी शक्यता आहे. टुडेज चाणक्यचा अंदाज देखील असेच काहीसे आहेत. त्यांच्यानुसार NDAला 10 ते 14 जागा तर इंडिया आघाडीला 0 ते 4 जागा मिळण्याचा अंदाज आहे. टाइम्स नावनं झारखंडमधील 14 पैकी 13 जागा NDAला दिल्यात, तर 1 जागा इंडिया आघाडीला मिळेल असा अंदाज वर्तवलाय. आता वरील सगळे एक्झिट पोल खरे ठरले तर NDA झारखंडमध्ये त्यांची 2019ची कामगिरी रिपीट करताना दिसतोय. यानंतर येऊयात बिहारमध्ये. बिहार यावेळी स्विंग स्टेट समजलं जात होतं, त्यामुळं बिहार कोणाच्या बाजूने जाणार याकडे सगळ्यांची नजर होती. एक्झिट पोलचे आकडे पाहिले तर ॲक्सिस माय इंडियानुसार बिहारमध्ये NDA 29 ते 33 जागा जिंकेल असा अंदाज आहे, तर इंडिया आघाडीला 7 ते 10 जागा मिळतील अशी शक्यता आहे. सी वोटरनं NDAला 34 ते 38 जागा दिल्यात, तर इंडिया आघाडीला 3 ते 5 जागा जिंकू शकते असा अंदाज वर्तवलाय. टुडेज चाणक्याचे अंदाज पाहिले तर त्यांनी बिहारमध्ये NDAला 32 ते 40 जागा दिल्यात, तर इंडिया आघाडीला 0 ते 8 जागा देण्यात आल्यात. टाइम्स नावचे अंदाज देखील असेच काहीसे आहेत. त्यांनी NDAला 30 ते 32 जागा दिल्यात, तर इंडिया आघाडीला 6 ते 8 जागा जिंकेल असा अंदाज वर्तवलाय. म्हणजे बिहारमध्ये भाजप आणि NDAला मेजर लॉस होईल असं जे बोललं जात होतं तो लॉस एक्झिट पोलमध्ये तरी दिसत नाहीये. आता बिहारनंतर बोलूयात पश्चिम बंगालबद्दल. पश्चिम बंगालचे एक्झिट पोल सर्वांना आश्चर्याचा धक्का देणार आहेत. ॲक्सिस माय इंडियानुसार पश्चिम बंगालमध्ये भाजप 26 ते 31 जागा जिंकतोय, तर TMCला 11 ते 14 जागा मिळू शकतात असा ॲक्सिस माय इंडियाचा अंदाज आहे. सी वोटरनं देखील असाच काहीसा अंदाज वर्तवलाय. त्यांच्यानुसार बंगालमध्ये भाजप 23 ते 27 जागा जिंकू शकतो. टुडे चाणक्यनुसार भाजप 19 ते 29, TMC 12 ते 22 तर काँग्रेस 0 ते 1 जागा जिंकेल असा अंदाज आहे. टाइम्स नावनं बंगालमध्ये फाईट कट टू कट असल्याचं म्हटलंय. त्यांनी भाजपला 21, TMCला 20 तर काँग्रेसला 1 जागा दिली आहे. निकालाच्या दिवशी हाच ट्रेंड राहिला तर बंगालमध्ये भाजप खूप मोठ्या प्रमाणात गेन करताना दिसतोय. यानंतर बोलूयात ईशान्य भारताबद्दल. ईशान्य भारतात एकट्या आसाममध्ये लोकसभेच्या 14 जागा आहेत, तर इतर सर्व राज्यात मिळून 11. ॲक्सिस माय इंडियानुसार ईशान्य भारतातील 25 पैकी 15 ते 17 जागा NDA जिंकू शकतो, तर इंडिया आघाडीला 5 ते 7 जागा मिळू शकतात, तर इतरांना 3 जागा मिळू शकतात असा अंदाज आहे. सी वोटरनं देखील ईशान्य भारतात NDAला 16 ते 21 तर इंडिया आघाडीला 1 ते 3 जागा दिल्यात. आता येऊयात मध्य भारतातील राज्यांकडे. ॲक्सिस माय इंडियानं मध्य प्रदेशमध्ये भाजपला 61% मतांसह 28 ते 29 जागा दिल्यात, तर काँग्रेसला फक्त 0 ते 1 जागा देण्यात आली आहे. सी वोटरनं भाजपला 26 ते 28 तर काँग्रेसला 1 ते 3 जागा दिल्यात.
टुडेज चाणक्यनं 27 ते 29 जागा भाजपला दिल्यात, तर 0 ते 2 जागा काँग्रेसला दिल्यात. टाइम्स नावचे अंदाज देखील असेच काहीसे आहेत. त्यांनीही मध्य प्रदेशात भाजपला सर्वच्या सर्व 29 जागा मिळतील असा अंदाज व्यक्त केलाय. म्हणजे इथंही भाजप आपली 2019ची कामगिरी रिपीट करताना दिसतोय. मध्य प्रदेश शेजारील छत्तीसगडमध्ये देखील भाजप क्लीन स्वीप करू शकतो असा सर्व एक्झिट पोलचा अंदाज आहे. ॲक्सिस माय इंडियानं छत्तीसगडमध्ये भाजपला 10 ते 11 जागा मिळतील असा अंदाज व्यक्त केलाय, तर काँग्रेस इथं 0 ते 1 जागा जिंकू शकतो असं बोललं जात आहे. सी वोटरनं देखील भाजपला 10 ते 11 जागा दिल्यात, तर काँग्रेसला 0 ते 1. टुडेज चाणक्यनुसार भाजप छत्तीसगडमध्ये सर्वच्या सर्व 11 जागा जिंकतोय, तर टाइम्स नावनं भाजपला 10 आणि काँग्रेसला 1 जागा दिली आहे. पंतप्रधान मोदींच्या गृहराज्य गुजरातमध्ये भाजप तिसऱ्यांदा 26 पैकी 26 जागा जिंकू शकतो असे अंदाज सांगतायत. ॲक्सिस माय इंडियानं गुजरातमध्ये भाजपला 25 ते 26 जागा दिल्यात, तर काँग्रेसला 0 ते 1 जागा मिळू शकते. सी वोटरनं देखील सेम अंदाज वर्तवलेत. टुडेज चाणक्यनं भाजपला 24 ते 26 जागा दिल्यात, तर काँग्रेसला 0 ते 2 जागा मिळण्याचा अंदाज आहे. तर टाइम्स नावनं सर्वच्या सर्व 26 जागा भाजपला दिल्यात. राजस्थानमध्ये भाजप 51% मतांसह 16 ते 19 जागा जिंकेल, तर काँग्रेसला 41% मतांसह 5 ते 7 जागा मिळतील असा ॲक्सिस माय इंडियाचा अंदाज आहे. तर इतरांना 1 ते 2 जागा देण्यात आल्यात. सी वोटरनं भाजपला 21 ते 23 जागा दिल्यात, तर इंडिया आघाडीला 2 ते 4 जागा मिळू शकतात असा अंदाज वर्तवलाय. टुडेज चाणक्यचे अंदाज देखील असेच काहीसे आहेत. त्यांच्यानुसार राजस्थानमध्ये भाजप 19 ते 25 जागा जिंकू शकतो, तर काँग्रेस 0 ते 5 जागा जिंकू शकतो, तर इतरांना 1 जागा देण्यात आली आहे. टाइम्स नावनं भाजपला 21 ते 23 जागा दिल्यात, तर इंडिया आघाडीला 2 ते 4 जागा देण्यात आलेल्या आहेत. आता पाहूयात उत्तर प्रदेशचे अंदाज काय सांगतायत. उत्तर प्रदेशात जवळपास सर्वच एक्झिट पोलनं NDA आघाडीवर असल्याचं म्हटलंय. ॲक्सिस माय इंडियानं NDAला 64 ते 67 जागा दिल्यात, तर इंडिया आघाडीला 8 ते 12 जागा मिळतील असा अंदाज सांगितलाय. सी वोटरचे अंदाज पाहायचे झाले तर त्यांनी NDAला 62 ते 66 जागा दिल्यात, तर इंडिया आघाडीला 15 ते 17 जागा मिळण्याचा अंदाज आहे. टुडे चाणक्यनं NDAला 61 ते 75 जागा दिल्यात, तर इंडिया आघाडीला 6 ते 18 जागा मिळण्याची शक्यता वर्तवली आहे. टाइम्स नावचे अंदाज देखील असेच काहीसे आहेत. त्यांनी NDAला 69 जागा दिल्यात, तर इंडिया आघाडीला 11 जागा मिळतील असा अंदाज वर्तवलाय. म्हणजे उत्तर प्रदेशात 2019च्या तुलनेत भाजप आपली कामगिरी सुधारेल असे सर्व एक्झिट पोलचे अंदाज सांगतायत. दिल्लीमध्ये यावेळी काँग्रेस आणि आप आघाडी भाजपसमोर तगडं आव्हान उभं करेल असं वाटत होतं, मात्र एक्झिट पोलमध्ये चित्र वेगळंच दिसतंय. ॲक्सिस माय इंडियानं भाजपला 6 ते 7 जागा दिल्यात, तर काँग्रेसला 0 ते 1 जागा देण्यात आली आहे. सी वोटरनं भाजपला 4 ते 6 जागा दिल्यात, तर इंडिया आघाडीला 1 ते 3 जागा देण्यात आलेल्या आहेत. टुडेज चाणक्यनं देखील 5 ते 7 जागा भाजपला दिल्यात, तर 0 ते 2 जागा इंडिया आघाडीला दिल्यात. टाइम्स नावनं भाजपला सर्वच्या सर्व 7 जागा दिल्यात, म्हणजे भाजप दिल्लीत पुन्हा एकदा क्लीन स्वीप करेल असे एक्झिट पोलचे अंदाज सांगतायत.
उत्तराखंडमध्ये देखील सर्वच्या सर्व 5 जागा भाजपकडे जातील असे विविध एक्झिट पोलचे अंदाज सांगतायत. Axis My India, C Voter, Today Chanakya आणि टाइम्स नाव अशा चारही एक्झिट पोलनं उत्तराखंडमध्ये सर्वच्या सर्व 5 जागा भाजप जिंकेल असे अंदाज व्यक्त केलेत. यानंतर बोलूयात जम्मू काश्मीरबद्दल. ॲक्सिस माय इंडियानुसार जम्मू आणि काश्मीरमध्ये NDAला 2 तर इंडिया आघाडीला 3 जागा मिळू शकतात. ABP C वोटरनं जम्मू आणि काश्मीरमध्ये NDA 1 ते 2 तर इंडिया आघाडी 0 ते 1 जागा जिंकेल असा अंदाज वर्तवलाय. टाइम्स नावनं जम्मू आणि काश्मीरमध्ये भाजपला 2 जागा जिंकण्याचा अंदाज दिलाय, तर इंडिया आघाडी जम्मू आणि काश्मीरमध्ये 2 ते 3 जागा जिंकेल असा टाइम्स नावचा सर्वे सांगतोय. त्यामुळं वरील सर्व सर्वेनुसार जम्मू आणि काश्मीरमध्ये इंडिया आघाडी आणि NDA cut to cut फाईटमध्ये असंच दिसतंय. जम्मू आणि काश्मीरनंतर बोलूयात हिमाचल प्रदेशबद्दल. ॲक्सिस माय इंडियानुसार हिमाचल प्रदेशमध्ये भाजप 4च्या 4 जागा जिंकू शकतो, तर काँग्रेसला इथं आपलं खातंही उघडता येणार नाहीये. ABP C वोटरनुसार हिमाचल प्रदेशमध्ये भाजप 3 ते 4 जागा जिंकण्याचा अंदाज आहे, तर काँग्रेसला इथं 0 ते 1 जागा मिळू शकते. ABP C voter प्रमाणेच टुडे चाणक्यच्या एक्झिट पोलमध्ये सुद्धा हिमाचल प्रदेशमध्ये भाजपला 3 ते 4 आणि काँग्रेसला 0 ते 1 जागा जिंकण्याचा अंदाज देण्यात आलाय. टाइम्स नावनुसार हिमाचल प्रदेशमध्ये भाजपला 3 जागा तर काँग्रेसला 1 जागा मिळेल. थोडक्यात वरील 4 एक्झिट पोलनुसार हिमाचल प्रदेशमध्ये भाजप पुढे दिसतीये. हिमाचल नंतर बोलूयात पंजाबबद्दल. ॲक्सिस माय इंडियानुसार पंजाबमध्ये भाजप 2 ते 4, काँग्रेस 7 ते 9, शिरोमणी अकाली दल 2 ते 3 जागा तर आप 0 ते 2 जागा जिंकेल असा अंदाज वर्तवण्यात आलाय. ABP C वोटरनुसार पंजाबमध्ये NDA 1 ते 3 जागा, काँग्रेस 6 ते 8 जागा तर आप 3 ते 5 जागा जिंकेल अशी शक्यता वर्तवण्यात आली आहे. टुडे चाणक्यनं पंजाबमध्ये भाजप 1 ते 7 जागा, काँग्रेस 1 ते 7 जागा, आप 0 ते 4 जागा तर इतर 1 ते 3 जागा जिंकतील असा अंदाज वर्तवलाय. टाइम्स नावनं पंजाबमध्ये भाजपला 4 जागा, काँग्रेसला 5 जागा तर आपला 4 जागा जिंकण्याचा अंदाज वर्तवलाय. त्यामुळं वरील एक्झिट पोलनुसार भाजप पंजाबमध्ये गेन करताय असंच चित्र आहे. यानंतर हरियाणात ॲक्सिस माय इंडियानुसार भाजप 6 ते 8 जागा जिंकेल तर इंडिया आघाडी 2 ते 4 जागा जिंकेल. ABP C वोटरनुसार भाजप हरियाणामध्ये 4 ते 6 जागा जिंकतंय तर इंडिया आघाडी सुद्धा 4 ते 6 जागा जिंकू शकते असा ABP C वोटरचा सर्वे सांगतोय. टुडे चाणक्यनुसार भाजप हरियाणामध्ये 4 ते 8 जागा जिंकेल तर इंडिया आघाडी 2 ते 6 जागा जिंकण्याची शक्यता आहे. टाइम्स नावनुसार भाजप हरियाणामध्ये 7 तर इंडिया आघाडी 3 जागा जिंकेल. थोडक्यात मागील लोकसभाप्रमाणे भाजप हरियाणामध्ये क्लीन स्वीप करणार नाही असे एक्झिट पोलचे अंदाज सांगतायत. आता हे झालं राज्यानुसार, पण देशभरात कोण किती जागा जिंकतंय? तर ॲक्सिस माय इंडियानुसार NDA 361 ते 401 जागा जिंकतोय. यामध्ये भाजपला 322 ते 340 जागा देण्यात आल्यात, तर इंडिया आघाडी 131 ते 166 जागा जिंकेल असा अंदाज आहे. तर काँग्रेस पक्षाला 60 ते 66 जागा मिळू शकतात असा ॲक्सिस माय इंडियाचा अंदाज सांगतो. सी वोटरबद्दल बोलायचं झालं तर त्यांनी NDAला 353 ते 383 जागा दिल्यात, तर इंडिया आघाडीला 152 ते 182 जागा देण्यात आल्यात. टुडे चाणक्यनं NDAला 385 ते 415 जागा मिळतील असा अंदाज दिलाय. यापैकी भाजप 320 ते 350 जागा जिंकू शकते. यानंतर इंडिया आघाडीला 107 जागा देण्यात आलेल्या आहेत. यामध्ये +/- 11 जागांचा फरक असू शकतो.
तर काँग्रेस 50 जागा जिंकू शकते असा टुडे चाणक्याचा अंदाज आहे. यामध्ये देखील ±11 जागांचा फरक असू शकतो. टाइम्स नावनं इंडिया आघाडीला 358 तर इंडिया आघाडीला 132 आणि इतरांना 53 जागा दिल्यात. म्हणजे एकूण सांगायचं झालं तर जवळपास सर्वच एक्झिट पोल्सनी भाजप स्वबळावर 300 पार तर NDA आघाडी 350 पार करेल असा अंदाज दिलाय. पण तुमचा अंदाज काय सांगतोय? 4 जूनला एक्झिट पोल खरे ठरतील का? तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा आणि लोकसभा निवडणुकीच्या निकालाचं कव्हरेज पाहण्यासाठी बोलभिडूला सबस्क्राईब करा.